Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी.के.एस. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली तर्फे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी.के.एस. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी महाविद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BL Jadhav यांच्या हस्ते आपल्या सार्वभौमत्वाचे व स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणजे राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. तसेच या प्रसंगी उपप्राचार्य प्रशांत तांदळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विकास सावंत, उपप्राचार्य शफीक शेख, ससाने सर व सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणासाठी इयत्ता 12वीचा विद्यार्थी कुमार प्रथमेश शेळके यांनी परेड दिली. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत व ध्वजगीत गाण्यात आले. तसेच कुमारी जान्हवी, वृषाली, आदिती, मानसी या विद्यार्थ्यांकडून जय जय महाराष्ट्र माझा गीत गाण्यात आले. त्यानंतर मोठ्या आनंदाने लेझिम सादर करण्यात आले. लेझिमसाठी कुमारी श्वेता, आफरीन, सुचिता, रसिका या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BL Jadhav यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रेरणादायी विचार मांडून देशातील तरुण पिढीला मोलाचा संदेश दिला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शिक्षिका हर्षदा विषय यांनी केले होते.
आहे विद्यार्थ्यांवर आहे आणि मागच्या लोकांनी ज्या पद्धतीने देशाला पुढे नेण्यासाठी कष्ट केले, अहोरात्र मेहनत केली, त्याचप्रमाणे कष्ट तुम्हाला आम्हाला करायचे. आणि आपण आजच्या या स्वातंत्र्यदिनी अशी शपथ घेऊया की आपण प्रत्येक नागरिक, प्रत्येक विद्यार्थी येणाऱ्या काळात देशाला आपण आपलं सर्वस्व देऊया, जेणेकरून देशाची भरभराट होईल, प्रगती होईल. आजच्या दिवशी इतकंच मी म्हणेल की पुन्हा आपलं भारताचा स्वातंत्र्य दिन चिरायू हो, आपलं स्वातंत्र्य असं अनेक वर्ष अबाधित राहो आणि आपला देश खूप खूप प्रगती करो. जय हिंद, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.